कष्ट करता मग
आम्ही नाही शिकलो.
बघा, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं.
नाही नाही.
बोला बोला, जरा बोला खासदार, बोला हो. आम्ही कशासाठी करता तुम्ही?
ते आम्ही ते एकदम करू ते एकदम.
हा.
डोळ्याचं पाणी उडालं साहेब.
पहा, शेतकऱ्याचा अंत एवढा पण तुम्ही पाहू नका.
हा.
कंपनीवाल्यानो, कंपनीधारक, तुम्ही कंपनीचे मालक नाहीत. हा शेतकरी मालक आहे. हा शेतकरी जगाचा पोशिंदा आहे. या शेतकऱ्याची जर अशी अवस्था असेल, खरोखरच खूप खेदाची बाब आहे. खरंच खूप खेदाची बाब आहे. या बाबीला पूर्णतः सरकार जबाबदार आहे, प्रशासन जबाबदार आहे. यांच्यावरती कोणाचंच अंकुश राहिलं नाही. आज एवढे वयस्कर आजोबांच्या डोळ्यातून पाणी थांबेना. कशासाठी? तर ते आपल्या नातवंडांसाठी, आपल्या मुलांसाठी, मुलाबाळांसाठी. त्यांचं भविष्य अंधारात पाहून ते एवढं भावूक होताना दिसत आहेत. बघा, उद्या चालून होणाऱ्या नुकसानीला आपण स्व- स्वतः सगळे जबाबदार राहणार.
आम्ही करत नाही, जावा, तुम्हाला काय करायचं करा, आमची हे आहे म्हणतात ते.
आमच्या हद्दीमध्ये आहे.
आमच्या हद्दीत आहे.
हे तुम्ही कंपनीला जागा विकासाच्या संदर्भामध्ये दि- दिला होता, आपल्या मुलांना रोजगार लागेल, करेल. पण रोजगार तरी लांबची गोष्ट आहे, पण आपल्या मूलभूत सुविधांवरती कदा आली आहे.
लहान मुलांना त्यांना सुद्धा शाळेला जाण्यासाठी अडचण भरपूर. मग त्यांनी म्हणते तर वॉशरूम घेऊन जावा, तुमच्या रस्त्याने जावा कुठून.
शाळा बंद.
हो, रस्ता रोको.
पूर्ण शाळा बंद, रस्ता रोको, कंपनी बंद.
पूर्ण शाळा बंद करा सगळं.
आणि जर ह्या मुलांसाठी आपण एवढं अं, कष्ट करतो, त्याच मुलांचं भविष्य अंधारात आहे, तर मग त्या म- गोष्टीला अर्थ काय?
त्याच्या त्याच्या कंपनी राहिलो आणि आम्ही बोललो, बोलल्यानंतर त्यांनी म्हणतात बघू, करूया,
याला जबाबदार कंपनी राहील.
हा.
असली भाषा बोलतो साहेब.
अमोल जाधव.
अमोल जाधव.
हा, Solapur ला या म्हणतात.
Solapur ला या.
मग Solapur ला या याचा अर्थ काय?
लेखी द्या, हा, लेखी द्या, बघू आम्ही, असं बोलतो.
Solapur जिल्ह्यातील दक्षिण Solapur तालुक्यातील औज आहेरवाडी एक छोटंसं गाव, जिथं कधी काळी हिरवी शेती फुलायची, मुलांचा किलबिलाट गुंजायचा आणि लोकांच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य असायचं. पण आज हे गाव दुःखाच्या सावलीत बुडालेलं आहे. सिमेंट कंपन्याच्या धुळीने आणि अन्यायाच्या ओझ्याने दबलेलं आहे. आज मी तुमच्या समोर आणतो एक करुण कहाणी, जिथं माणसांच्या आशा आकांक्षा चिरडल्या जातात आणि न्यायाची हाक ऐकणारं कोणीच नाही. ही फक्त बातमी नाही, ही एक भावनिक साध आहे तुमच्या आमच्या सर्वांच्या हृदयाला स्पर्श करणारी. नमस्कार, मी बंदगी, N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया काय आहे ही बातमी. जेव्हा या सिमेंट कंपन्या इथे आल्या तेव्हा गावकऱ्यांच्या डोळ्यात स्वप्न चमकली. आमच्या तरुणांना नोकऱ्या मिळतील, गावात विकास येईल, आमच्या मुलांचं भविष्य उज्ज्वल होईल, असं प्रत्येक जण म्हणत होतं. आई वडील रात्रंदिवस मेहनत करत होते, विचार करत होते की आता आमच्या कुटुंबाला सुखाचे दिवस येतील. पण काय झालं? हे सगळं उलटच. या कंपन्यांनी गावकऱ्यांच्या मूलभूत सुविधांवरच हल्ला चढवला. रस्ते खराब, पाणी दूषित, हवा विषारी आणि रोजगार तो तर स्वप्नातच राहिला. यावेळेस गावकरी म्हणतात, आम्ही आमच्या जमिनी दिल्या, आमच्या गावाला दिलं, पण बदल्यात मिळालं काय?
फक्त दुःख आणि निराशा. मित्रांनो, हे कसं सहन होईल? हे अन्याय नाही का? ह्या सर्व समस्या घेऊन गावकऱ्यांनी अनेकदा कंपन्यांकडे तक्रारी केल्या. आमच्या समस्या सोडवा म्हणत हात जोडले, पण कंपनीचे अधिकारी हसतात, टाळतात. प्रशासनाकडे धाव घेतली, पत्र लिहिली, बैठकांमध्ये आक्रोश केला, पण काय परिणाम? शून्य. असं वाटतं की पैसा बोलतो आणि गरिबांचा आवाज दाबला जातो. पैसा असेल तर सर्व काही, हे वाक्य आज खरं ठरताना दिसतंय. मित्रांनो, ही लोकशाही आहे की पैशाची राजवट? आमच्या शेतकऱ्यांना, मजुरांना कोण न्याय देणार? त्यांच्या डोळ्यातील अश्रू कोण पुसणार? आणि आता या दुःखाच्या ढिगाऱ्यात आणखीन एक करुण कथा. zuari cement कंपनीने बनवलेला तो बोगदा. नावाने रस्ता, पण प्रत्यक्षात मृत्यूचा खड्डा. कमरेभर पाणी साचलेलं, काळोखात बुडालेलं आणि त्यात विषारी साप, विंचू, खेकडे फिरताना दिसत आहेत. हे पाणी फक्त पाणी नाही, हे मृत्यूचं आमंत्रण आहे. या भयानक बोगद्यातून कोण चालतं? आमची निष्पाप लहान मुलं, शाळकरी विद्यार्थी. सकाळी शाळेत जाताना त्यांच्या छोट्या पायांना हे पाणी भेदत जातं आणि आई वडिलांच्या हृदयाला छेदतं. शेतकरी आपल्या शेतात जाताना धडधडतात. रोजंदारीवर जाणाऱ्या महिला बहिणी जीव मुठीत धरून पार करतात. दररोज हा नित्यनेम झाला. दररोज जीवाचा खेळ. एका आईने मला सांगितलं, मुलाला शाळेत पाठवते पण परत येईपर्यंत जीव टांगणीला लागतो. कधी साप चावेल, कधी काय घडेल, हे काय जीवन आहे? आणि काही पालक तर मुलांना खांद्यावर घेऊन जातात येतात, त्या छोट्या शरीरांना या दुःखातून वाचवण्यासाठी. मित्रांनो, हे दृश्य पाहून तुमचं हृदय देखील द्रव होत नाही का? ही मुलं म्हणजे आमचं भविष्य आहेत आणि त्यांना आम्ही असं मृत्यूच्या तोंडी का देतोय? या कंपन्यांमधून निघणारी धूळ ती फक्त धूळ नाही, तर शेतकऱ्यांच्या स्वप्नांची राख आहे. शेतांवर पसरते, पिकं पिवळी पडतात, फळं सडतात आणि उत्पन्न घटतं. शेतकरी म्हणतात, आमची मेहनत वाया जाते, आमचे कुटुंब उपाशी राहते. आणि वरून कंपनीकडून धमक्या, तक्रार केली तर बघ असं सांगतात. हे भय, हे दहशत. गावकरी रात्रभर झोपत नाहीत, विचार करतात की उद्या काय होईल. मित्रांनो, हे सहन करण्याची वेळ आहे का? नाही. संतप्त गावकऱ्यांनी आता ठाम भूमिका घेतली आहे. येणाऱ्या दोन ते चार दिवसामध्ये समस्येचं निराकरण नाही झालं तर शाळा बंद करणार, रास्ता रोको करणार आणि कंपनीला टाळं ठोकणार. ही हाक आहे न्यायाची आणि क्रांतीची सुरुवात आहे. सरकारा, प्रशासना, ऐका ही करुण हाक. या गावकऱ्यांच्या आक्रोशाला न्याय द्या. पैसा सगळं नाही, माणुसकी महत्वाची आहे. आई वडिलांच्या डोळ्यातील अश्रू, मुलांच्या भविष्यातील अंधार हे बदलण्याची वेळ आली आहे. मी बंदगी N G T V Marathi news चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासाठी आवाज उठवतोय आणि तुम्ही चला एकत्र येऊया, अन्यायाविरुद्ध लढूया, बदल घडूया. कारण एका छोट्या गावाची ही कहाणी उद्या तुमच्या आमच्या सगळ्यांची होऊ शकते. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच N G T V Marathi news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सना आत्ताच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्या आपल्या भागातील, देश विदेशातील ताज्या घडामोडी आपल्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचवल्या जातील. येते बाळा?
हम्म.
हा, किती येतं प- पाणी? कुठेपर्यंत येतं?
खूप येतात.
गार गार पाणी आहे.
हा.
मग रोज वडील तुझ्या खांद्यावरती वगैरे आणतात ना तुला?
हा.
पहा, हा, हे निरागस मुलं आहेत. आपण हे मुलं पण पाहू, ह्या मुलांच्या तोंडून पण ऐकतोय आणि मुलं म्हणजे देवाघरची फुलं. हे मुलं कधी खोटं बोलत नाहीत.